डॉक्टर आदिश साहेबां संजय देवी साहेबांना शब्द त्या दिवान आहेत की लिंगा येऊन कधी त्यांचं रक्त आमच्या अगत आहे त्यांचं रक्त आमच्या अगत आहे आम्ही कुणावरती अन्याय करत नाही पण अन्याय करणाऱ्याला आम्ही कोणाच देखील एवढं सोपं नाहीये द्वय मला उमेदवारी मिळाल्यापासून निवडणूक राहिली मी काय होत माझं काय होत आहे माझं काय होतंय की आता तुम्ही डिशन घेऊ नका जनतेने ठरवलंय माझं काय करायचं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ठरवलंय कार्यकर्त्यांनी ठरवलंय सात तालुक्यातल्या लोकांनी ठरवलंय अरे आज पाच लाख रुपये दिलेला आहे पाचशे रुपये सुद्धा दिलेला आहे आणि मध्ये गोष्टी जण करतोय अरे लागा वाटायला पाहिजे तुम्हाला या तालुक्यामध्ये मंदिर आहे लाखो लोक येतात तुम्हाला एक रुपये आला नाही एक कोटी माझा दोन कोटी माझा पाच कोटी मी लिहू शकतो की नाही तुम्हाला विश्वास आहे मी देऊ शकतो की नाही कारण माझा नेता देवेंद्र फडणवीस सागर बंगल्यावरती बसलाय व नेता थमताय ना निधीची काही चिंता नाही निधीची काही काळजी नाही तुम्ही सांगायचं आणि मिळाला नाही तुम्ही सांगायचा ना आणि आनंद रस्ते गावामध्ये अंतर्गत रस्ते समाज मंदिर जिल्हा परिषद अंगणवाडी रस्ते तुम्ही सांगा हो गेल्या सत्तर वर्षामध्ये जे तालुक्यामध्ये विकासाच काम झालं नाही ते मी तुम्हाला पाच वर्षात करून दाखवतो पाच मी तुमच्या उमेदवारी मागण्यापूर्वी प्रत्येक गावात काय ना काय दिला विधान परिषदेचा आमदार होतो जर तुम्ही मला विधानसभेचा आमदार केला सुरुवातीला समान असतो असतो की नाही अरे मी सगळं हिसा मागून काय म्हणत नाही मागून काय मिळत असत हिरसाव करावं लागतं मागून भीक मिळते हिसा आपण किती देतो भिका तुम्ही शंभर रुपये कुणी दिले असा माणूस कोणी घ्यायचा पाच रुपये आहे दहा रुपये बरोबर मागून भीक मिळते फक्त हिसकाहून घ्यावा लागतो

मी इकडे उमेदवारी करायचं म्हटलं का पंधरा दिवस पिढ्यामध्ये माझा प्रचार माझ्या विरोधकांनी इतका केला की मला प्रचार माझ्या त्यांनी काही शिल्लक नाही माझ्या वरिष्ठ नेत्यांना मी इकडे उमेदवारीची तयारी करतोय हे मी नाही सांगितलं माझ्या विरोधकांनी सांगितलं की हो होय घुसायला हवाय हे घोसायला लागलाय मला कुठे आज तुम्हाला तयारी करतोय नाही मी तिथं काम करतोय तुम्ही जर मला उमेदवारी दिली तर मी तिथं लढू शकतो की त्या लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली चारशे आहे सांगलीचे होते, सांगली होते सांगली का उमदी होत आता उमदी मोठ सांगली कुठली उमदी शेवटचं गाव आहे अरे जर नेता थांबे असेल ना तर काही घडू शकता म्हणून उमदीच्या एमआयडीसी झाली आहे

आहेत आमचा एका कोरवा केली गेली का या तालुक्यात पृथ्वी जावा असेल जिथे यशही जात आहे सरकार पूर्व भागामध्ये एक एसी देव्या सगळ्या गावामध्ये एसी चालू करून देतो योजना गोष्टी ग्रामधेशन मिळत नाही तर आपला मुलगा शिकायला असेल बारावी नंतर शिक्षण घेत असेल तर आपलं सरकार ओबीसीच्या मुलांना आरोग्य रुपये खात्यावरती देत आहे

बारावी नंतर शिक्षण बारावी नंतरचं शिक्षण सांगलीला कोल्हापूर आहे त्याला अर्ज बघायला सांगा त्याला आपण डायरेक्ट आण आदिवासी जमातीच्या महाराष्ट्रातल्या सरकारी सरकार पंच्याण्णव देणार तुम्ही फक्त पाच टक्के वाढायचे मी आज घोषणा करतोय दोन सुटके पूर्व आणि पश्चिम भागामध्ये आपल्याला सत तालुक्यामध्ये करायचं मध्ये सत तालुक्यामध्ये पहिली सुटके आपल्या

लिखाय समाड़ा फोटा भाउ उपाधी हुई महिला नेता बोलली पंधराशे रुपये मध्ये भाग काय म्हणली पंधराशे रुपये मध्ये येतोय मी म्हणलं तुम्ही पंधराशे रुपये त्यांना पंधराशे रुपयाची किंमत करणार नाही एक हजार रुपये हॉटेला चार पिताय त्यांना दीड हजार रुपयाची किंमत करणार नाही दीड लाखाचा गॉगल दोन लाखाची पर्स पायात वीस हजारचा चालल घालणाऱ्याला दीड हजार रुपयाची किंमत चालणार नाही

आम्ही सगळी व्यवस्था केली आहे गावातल्या प्रमुख लोकांच्याकडं सगळ्या लोकांना आपल्याला आणायचं आहे या मुला तुम्ही चिंता करू नका मी आता आमदार आहे परिषदेचा माझा आता तुम्ही निवडून दिल्यानंतर रिक्त होणार आहे ते परत आपल्या तालुक्यात फिरावं अशी मी विनंती माननीय देवेंद्र फडणवीस आहे बरोबर

तुम्हाला सगळ्यांना देतो आणि तीस तारखेला तुम्ही कमाल जिल्ह्यासोबत जो मतन दाबो त्याची जास्त मतांना माझ्या सारख्या कार्यकर्त्याला निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि म्हणतो हार्दिक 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 चालत बाबूबाबांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी कायम आहे आणि बाळूबा